हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे की गुरुपुष्यामृत योग हा शुभ का आहे आणि ह्या दिवशी तुम्ही कोणकोणती खरेदी केली पाहिजे किंवा कोणकोणते शुभ काम केले पाहिजे याबद्दल आपण बोलणार आहे. तर त्याच्या अगोदर मी सगळ्यात तुम्हाला अगोदर हे सांगेन की ह्या वर्षी एकदा नाही, दोनदा नाही तर तब्बल पाच वेळा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. म्हणजे दोन हजार चोवीस हे वर्ष तुम्हाला खूप म्हणजे छान जाणार आहे की तुम्हाला कोणतंही काम करायला वेगळा असा मुहूर्त तुम्हाला भेटत नसेल तर हा गुरुपुष्यामृतचा जो मुहूर्त असतो, जो त्या दिवशी आलेली वेळ असते, टायमिंग असते, त्या दिवशी तुम्ही नक्की नक्की तुम्ही कोणतंही तुमचं शुभ कार्य सुरुवात त्या कार्याला करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला गुरुपुष्य नक्षत्र असंही म्हणतात. हा नक्षत्र योग अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. जर तुम्हाला शुभ कार्यासाठी वर्षभरात कोणताही मुहूर्त मिळत नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी ते तुमचे शुभ कार्य करू शकता. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास गुरुपुष्य योगाचा शुभ योग तयार होतो. या योगास गुरुपुष्य अमृत असेही म्हणतात. विवाह वगळता हा योग सर्व कार्यासाठी शुभ मानला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केल्यास त्यामध्ये वाढ होते अशी मान्यता आहे. सोने घरी खरेदी करून आणल्यास ते देवघरात देवापुढे ठेवावे व माता लक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व त्यामध्ये वाढ होते. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन किंवा तुमचा एखादा बिझनेस जर रखडला असेल किंवा त्या त्याच्यामध्ये आता पुन्हा तुम्हाला सुरुवात करायची असेल किंवा कुठल्या कामामध्ये नवीन ह्यानी सुरुवात करायची असेल, जसं की तुम्हाला शेती खरेदी करायची असेल, विहीर काढायची असेल किंवा तुमच्या जॉबसाठी असेल, यासाठी अत्यंत शुभ हा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात गुरुवारचा दिवस हा अत्यंत शुभ व मंगलदायी मानला जातो कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारचे शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते व पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानला जातो. जेव्हा गुरुवार आणि गुरुपुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून जो अद्भुत गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. या दिवशी अनेक लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते, घरातील दारिद्र्य निघून जाते. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्या कुलदेवीची पूजा करावी, त्यामुळे आपली कामं यशस्वी होतात.
गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप, तप करण्यासाठी उत्तम दिवस मानला जातो. या नक्षत्रात केलेली खरेदी शाश्वत समृद्धी प्रदान करते. पुष्य नक्षत्रात बृहस्पतीशी संबंधित वस्तू जसं की सोने, पितळेचा हत्ती, दक्षिणावर्ती शंख याची खरेदी केल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवशी नवीन मालमत्ता खरेदी करणे किंवा फ्लॅट बुक करणे फायदेशीर ठरेल. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही खरेदी करणे शक्य नसेल तर श्रीसुक्ताचा पाठ करा. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी व्यक्तीने सोन्याचे नाणे किंवा चांदीचे नाणे खरेदी करावे, ते तुमच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. गुरुपुष्यामृत योगामध्ये देवगुरु बृहस्पतीचा प्रभाव अधिक असतो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गुरुपुष्य योगामध्ये धार्मिक पुस्तके खरेदी करू शकता, तुम्हाला याचा फायदा होईल. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षी एकदा नाही, दोनदा नाही तर तब्बल पाच वेळा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर सगळ्यात पहिला हा जानेवारीमध्ये आहे. तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि वेळ आहे सकाळी आठ वाजून पंधरा मिनटं ते रात्री आहे सात वाजून सोळा मिनटापर्यंत. त्याचप्रमाणे दुसरा गुरुपुष्यामृत योग हा फेब्रुवारीमध्ये बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे आणि याचं टायमिंग पण मी तुम्हाला सांगते, सकाळी सात वाजून पाच मिनटं ते सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनटापर्यंत आहे. तिसरा गुरुपुष्यामृत योग हा सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. रात्री ह्याचं टायमिंग आहे रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी चालू होणार आहे, ते उत्तर रात्री सहा वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे बघा. त्याचबरोबर चौथा योग आहे हा चोवीस ऑक्टोबरला चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे बघा. सकाळी याचं टायमिंग आहे सहा वाजून अडतीस मिनिटाने ते उत्तर रात्री सहा वाजून अडतीस मिनिटापर्यंत, म्हणजे पूर्ण एक दिवस आहे बघा. व शेवटचा आणि पाचवा गुरुपुष्यामृत योगाचं तारीख मी तुम्हाला सांगते एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. टायमिंग आहे सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटाने ते दुपारी आहे तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत. तर बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी एक दोन नाही गुरुपुष्यामृत योग, तसं तर प्रत्येकच वर्षी दोन किंवा तीन वेळा वर्षात गुरुपुष्यामृत योग येतो, पण ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली आपल्याला एकदा नाही दोनदा नाही तर तब्बल पाच वेळा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर या योगावर जशी मी तुम्हाला माहिती सांगितली की काय तुम्ही खरेदी करू शकता, त्याप्रमाणे तुम्ही काही ना काहीतरी खरेदी करा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.